काठे गल्लीतील धार्मिक स्थळांचे अतिक्रमण काढण्यासाठी उच्च न्यायालयाचे आदेश होते. या पार्श्वभूमीवर रात्रीपासूनच घटनास्थळी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. दरम्यान या ठिकाणी मनपाची अतिक्रमण मोहीम होणार असल्याची कुणकुण लागल्यानंतर मध्यरात्री मोठा जमाव जमा झाला होता. त्यामुळे पोलिसांनी आणखीन कुमक मागविली. दरम्यान सातपीर दर्ग्याचे विश्वस्त आणि पोलीस अधिकारी जमावाशी चर्चा करण्यासाठी गेले असता तिथे आणखीनच तणाव निर्माण होऊन दगडफेक होऊ लागली. परिणामी पोलिसांनाही कठोर भूमिका घेणं भाग पडलं. तेव्हा अश्रुधुराच्या नळकांड्यांचा मारा करून जमावाला पांगविण्यात आले. याच धामधुमीत पहाट झाली आणि जेसीबीच्या सहाय्यानं दर्ग्याचे अतिक्रमण जमीनदोस्त करण्यात आले. उपायुक्त किरणकुमार चव्हाण यांनी परिस्थिती नियंत्रणात असल्याचं स्पष्ट केलंय.
अ, काय नेमकं काठे गल्ली परिसरातील सध्याची परिस्थिती आहे? रात्री या ठिकाणी जमावाकडून दगडफेक देखील करण्यात आल्याची माहिती मिळाली. यामध्ये पोलिसांच्या देखील वाहनाचं नुकसान झालंय.
या ठिकाणी एक दर्गा आहे, सातपीर बाबा दर्गा. माननीय हायकोर्ट यांच्या निर्णयानुसार जो दर्गा आहे त्याचं हायकोर्टच्या निर्णयानुसार जे दर्ग्याचे ट्रस्टी आहेत आणि प्रतिष्ठित व्यक्ती आहेत त्यांनी स्वतःहून हे बांधकाम हायकोर्ट यांच्या आदेशानुसार काढण्याचं ठरवलं होतं. त्यानुसार रात्री सुमारे साडे अकराच्या सुमारास ते या ठिकाणी हे बांधकाम काढण्यासाठी आले होते आणि त्यांनी सुरुवात केली होती. परंतु याचवेळी एका दिशेने उस्मानिया चौक येथे एक गुंड लोकांचा जमाव त्या ठिकाणी याला विरोध करण्यासाठी जमला. त्यांना समजवण्यासाठी हे दर्ग्याचे ट्रस्टी तसेच प्रतिष्ठित नागरिक त्या ठिकाणी गेले. त्यांनी त्यांना देखील जुमानलं नाही. पोलीस स्थानिक त्या ठिकाणी जे हजर होते, अधिकारी होते, वरिष्ठ अधिकारी होते, त्यांनी देखील त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना देखील त्यांनी ऐकलं नाही. न ऐकून उलट त्यांनी प्रतिष्ठित नागरिक तसेच पोलीस पथकावर दगडफेक केली. दगडफेक करून त्यांनी काही गाड्यांचं नुकसान केलं. त्याबद्दल त्यांना तात्काळ नियंत्रित आणण्यासाठी सौम्य बळाचा वापर करून त्यांना नियंत्रित आणण्यात आलेला आहे. सध्या परिस्थिती पूर्णपणे शांत शांतता आहे. पंधरा लोकांना याच्यामध्ये ताब्यात घेण्यात आलेलं आहे. सत्तावन्न मोटरसायकल ज्या संशयिताच्या आहेत त्या देखील ताब्यात घेण्यात आलेल्या आहेत. सध्या परिस्थिती पूर्णपणे शांत आहे. यामध्ये एकवीस पोलीस अधिकारी व अंमलदार यांना किरकोळ दगडाचा मार लागलेला आहे. सध्या परिस्थिती पूर्णपणे शांत आहे.
किती गुन्हे दाखल करण्यात आले सर?
सकाळी या भागातील वाहतूक वळविण्यात आली होती, तर घटनास्थळी पोलीस बंदोबस्त कायम ठेवण्यात आला होता. जमावानं केलेल्या दगडफेकीत वाहनांचं मोठं नुकसान झालं, तर एकवीस पोलीस कर्मचारी जखमी झालेत. या प्रकरणी पंधरा जणांना ताब्यात घेण्यात आलंय. Disha news bureau, Nashik.